DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
मोशी गावठाण परिसरात पिसाळलेल्या कुत्र्याचा नागरिकांना चावा. सामाजिक कार्यकर्त्या सौ वंदनाताई आल्हाट यांनी कार्यतत्परता पुन्हा एकदा चर्चेत. मोशी गावठाण येथील नागेश्वर मंदिर परिसरात काल दिनांक 21 ऑगस्ट रोजी पिसाळलेला कुत्रा सैरावैरा फिरत होता. तसेच त्यांनी परिसरातील अनेक नागरिकांचा चावा घेतलाय. या कुत्र्यामुळे परिसरातील सर्व नागरिक भयभीत झाले होते. ही सदर बाब सामाजिक कार्यकर्त्या सौ वंदना हिरामण आल्हाट यांना नागरिकांनी फोन करून सांगितली. घटनेचं गांभीर्य पाहता तसेच परिसरात महिला, तरुण व्यक्ती, ज्येष्ठ नागरिक तसेच लहान शाळकरी मुलांचा वावरही मोठ्या प्रमाणावर असल्या कारणानं वेळ न घालवता कामातील तत्परता दाखवत संबंधित विभाग यांच्याशी संपर्क साधून डॉग स्क्वॉड व्हॅन मागवून हा कुत्रा पकडण्यात आलाय. सौ वंदनाताई आल्हाट या आमदार महेश लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असून जनसेवेसाठी सदैव तत्पर असतात. तसेच त्या प्राण्यांवरही तेवढंच प्रेम करतात. काल दिनांक 21 ऑगस्ट रोजी हा पिसाळलेला कुत्रा मोशी गावातील काही भटक्या कुत्र्यांनाही चावला होता. त्यामुळे त्यांना जखमा झाल्या होत्या. त्यातील एक कुत्रा जास्त वेदनेनं त्रस्त असल्यानं त्यालाही पशुवैद्यकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलाय. या पिसाळलेल्या कुत्र्याला पकडण्यासाठी भोसरीचे आमदार महेश लांडगे यांचे कार्यालयीन सदस्य ऋषभ खरात तसेच संबंधित पालिका अधिकारी यांचं मोलाचं सहकार्य लाभलंय. हा पिसाळलेला कुत्रा पकडल्यानंतर परिसरातील नागरिकांनी वंदनाताईंचे आभार मानले आणि जखमी भटक्या कुत्र्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केल्यानं प्राणीप्रेमींनी ताईंचं कौतुक केलंय. नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.